माधवनगर जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर जय भवानी व्यायाम मंडळाने आयोजन केलेल्या कबड्डी स्पर्धेदरम्यान एकावर चाकू हल्ला तर दोघांना रोड, दांडके आणि दगडने मारहाण करून जखमी केले. हा प्रकार रविवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी जखमी प्रणव महेश माने वय 14 राहणार रविवार पेठ चांदणी चौक माधवनगर याने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवर ओंकार गोसावी, कृष्णा गोसावी, मनोज घाडगे, उदय गोसावी आणि दोन अनोळखी सर्व राहणार गोसावी गल्ली रविवार पेठ माधवनगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. माधवनगर गावातील मुलांचा सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगर नावाचा कबड्डी संघ आहे. सदर संघामध्ये फिर्यादी प्रणव माने हा कबड्डीचा सराव करीत असतो. 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता रविवार पेठ माधवनगर जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर जय भवानी व्यायाम मंडळ माधवनगर यांच्या वतीने जय भवानी चषक 2025 या भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये फिर्यादी यांचा सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगर हा संघ खेळणार होता. म्हणून फिर्यादी सायंकाळी वाजण्याच्या सुमारास स्पर्धेच्या ठिकाणी ग्राउंडवर गेला होता. त्यावेळी फिर्यादी पाणी पिण्यासाठी जार ठेवले त्या ठिकाणी जात असताना संशयित मनोज घाडगे याने फिर्यादीला पायात पाय घालून खाली पाडले आणि शिवीगाळ करीत तुला लय मस्ती आले, आमच्याकडं रागानं काय बघतोयस असे म्हणाला. तेव्हा संशयित ओंकार गोसावी, कृष्णा गोसावी, उदय गोसावी अनोळखी दोन लोक तेथे आले. त्यापैकी संशयित ओंकार गोसावी याने फिर्यादीच्या छातीत लाथाबुक्क्याने आणि रॉडने तसेच कृष्णा गोसावी याने लाकडी दांडक्याने पाठीत, पायावर, मानेवर मारहाण केले. सदरचा प्रकार पाहून फिर्यादीचा मित्र शशिकांत बाळू कसबे आणि विश्वजित दीपक लोंढे दोघे राहणार रविवार पेठ माधवनगर हे भांडण सोडवण्याकरता तेथे आले असता सोडवासोडवी करीत असताना शशिकांत कसबे याला संशयित ओंकार गोसावी याने आणि इतर संशयितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केले. तसेच त्याच्याजवळील रॉडने डाव्या पायाच्या गुडघ्यावर मारले. तर संशयित मनोज याने त्याच्याजवळील चाकूने शशिकांत कसबेच्या पाठीत मारून जखमी केले. विश्वजित लोंढे याला संशयितांनी शिवीगाळ करीत तू सोडवायला आलायस काय असे शिवीगाळ करून त्यास संशयित उदय गोसावी याने दगड फेकून पायावर मारलाय. घडणारा प्रकार जखमी विश्वजित लोंढे याने फोनवरून फिर्यादीचे काका अक्षय सुरेश माने राहणार रविवार पेठ माधवनगर यांना सांगितले. तेव्हा तेथे आल्यानंतर त्यांनी सोडवासोडव केली. या प्रकरणी उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार सोमवारी मध्यरात्री 3:15 वाजता संशयितांवर गुन्हा दाखल केलाय. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.